थांब. जय शिवराय.
जय शिवराय.
चला मस्त आहे झेंडा घ्या.
चला शिवनेरी.
गाडी चालवू द्या, हँड ब्रेक बिंड काही लागू नको ना, येशील टपकन पुढे.
बंद कर, बंद कर गाडी, गाडी बंद कर, बंद कर गाडी.
हा
लाईट लाव ना पुढच्या.
इकडून उजेड, इकडून घे.
हॉटेल बसलो बाराशे रुपये, दीड हजार रुपये खर्च.
काय काय इकडून जायचं नारायणगाव गावातून.
नारायणगाव नाही उतर नाही डायरेक्ट त्या मागडं नारायणगाव गावातून लय अडचण होईल जायला.
बरं बघू.
बॅक पॅक
वैभव वैभव शेट नाही यावेळेस आपल्यासोबत.
वैभव नाही आपल्या.
वैभव we miss you. पाय सांभाळ स्वतःचा आता. हे बाई असे ना प्रत्येक स्टॉप स्टॉपवर थांबलेले आहेत. दाखव नीट म्हणे झेंडा त्या साईडने, त्या साईड.
नाही ते
वा एक नंबर. चला धन्यवाद. तर अशा प्रकारे आम्ही झेंडा लावलाय. मनाची इच्छा पूर्ण झालेली आहे. जय शिवराय, जय श्रीराम,
जय शिवराय.
जय शिवराय,
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
हा एकच आहे.
Very good. चला निघूया.
निघूया चला मित्रांनो.
हे नारायणगावला डीजे लावलाय भैयांनी. मग एवढी थंडी आहे म्हणे बाहेर.
एवढी थंडी आहे तरी ती लोक गाडीवर चालल्यात, एवढ्या पिकअप भरून आलेले आहेत.
पिकअप पिकअप भरून आलेत लोक, पिकअप ट्रॅक्टर.
हा यांना म्हणतात ना आम्हाला इथं जवळ लॉग शिवनेरी तरी आमचं असं थंडी असं आमकं आहे तमकं आहे दरवर्षी येतो.
हे नाही आपण दरवर्षी येतो भाई.
यांना मानलं पाहिजे का नाही?
वैभव शेटने सवय लावली. कडक कडक
हा यांना मानलं पाहिजे का नाही?
किल्ल्याच्या खाली आता फायर शो आहे.
पायथ्याशी आम्ही चौकात संध्याकाळी बारा वाजता फायर शो आहे.
झेंडा बघ कसला मस्त दिसतोय.
झेंडा बघा, हा झेंडा आमचा भगवा.
हा किल्ला मित्रांनो, वर दिसतोय का?
दिसतंय?
वर लाईट आहे,
हा, हे फोकस मारलाय ना वर.
फोकस मारलेला आहे खालून.
जगातील सर्वात उंच महाराजांचे पुतळ्याचे पवित्र पाद्य. वा
आम्ही आता एंटर झालेलो आहे शिवजन्मभूमी जुन्नर.
वा, जय शिवराय.
जय शिवराय.
महोत्सव शिवजयंती महोत्सव दोन हजार पंचवीस. हे वन्या यावेळेस सगळ्यात जास्त सजवले माहितीये का?
सजवलंय.
का सांग?
तीनशे पंच्याण्णव तीनशे पंच्याण्णव जयंती.
हा, पिकअप भरून आलेत म्हणे पुढे पोरं बघ.
पिकअप पिकअप आलेच पाहिजे मित्रांनो. रास जयंती साजरी केलीच पाहिजे.
शेवटी
शेवटी कळालं पाहिजे लोकांना मराठी काय आहेत ते. ना पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
लय गर्दी होईल बाबा तिकडे.
पुढे तिकडे घे.
पण यावेळीची शिवजयंती जरा हटके आहे जरा.
हटके. अरे तिकडे त्या नारायणगावला तर लेडीज लोक वगैरे किती होते खाली.
लय लढ तिथूनच आपण काल काय पाहिजे.
म्हणे कडक गर्दी होणार आहे. आपण गाडी अलीकडे लावूया कुठेतरी बघ, इकडे सेफ्टी आहे बघ.
हा इथंच, हा इथंच लाव.
मनोज, कसं वाटतंय तुला? हा हा,
एक नंबर आहे.
किल्ला कधी चढणार आहे? अरे बाबा.
महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की. कीर्ती सूर्य धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. हर हर.
तो आपल्याला जतन करायचा आहोत, तो आपल्याला जतन करायचा. हा शपथ घ्या की छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन प्रत्येकाने वर्षातून पाच दिवस का होईना एका किल्ल्यावरती जाऊन त्याची साफसफाई करायची आहे. आपल्या बापाचा जो सातबारा आहे आपल्याला राखून ठेवायचा आहे. नशीबवानांच्याच नशिबात या भूमीमध्ये जन्म घेण्याचा मान मिळतो. आपण नशीबवान आहोत, भाग्यवान आहोत की आपल्या बापाच्या भूमीत आपल्याला जन्म घेता आला. म्हणून एकदा सगळ्यांनी हात वरती करायचे आपल्या बापासाठी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ की. बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम. आता आपल्या बापाला वंदन करण्यासाठी एक गाणं या ठिकाणी मी गाणार आहे.
जय भवानी, जय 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 भवानी. किल्ले शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस शिवभक्त आमदार शरददादा सोनवणे यांचं दोनच मिनिटात या ठिकाणी आगमन होणार आहे.
सगळे खाली राहतील, कोणी कोणाच्या खांद्यावरती बसणार नाही, कारण की आपल्या बापापेक्षा आपण अजून मोठं झालेलो नाही. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. अगदी दोनच मिनिटामध्ये या ठिकाणी आरती संपन्न होणार आहे. नेत्रदीपक असा सोहळा, जसं म्हटलं जातं जगात भारी एकोणीस फेब्रुवारी, तशी महाराष्ट्रात भारी आजची शिवजयंती, आणि ही शिवजयंती खऱ्या अर्थाने या ठिकाणी संपन्न होत आहे.
या ठिकाणी छत्रपतींची गारद होईल आणि त्यानंतर आरती होईल. गारद होतीये, सगळ्यांनी स्तब्ध उभं राहायचंय.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
आरती.
एक नंबर.
पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
भक्तांना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आज मात्र मावळे सगळे एकत्र झालेले आहे, सगळे मावळे एकत्र झाले महाराष्ट्रात.
शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय, भवानी हर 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 पूजा गाडी हो, दोन गाडी होतील. बापाचा बाप लावा.
हा चला चला. सो आता आम्ही चाललोय घरी आणि रोहित शेठला काय करायचंय? रोहित शेठला नारायणगाव स्पेशल काय रे म्हण्या?
काहीच काहीच नाही, नारायणगाव स्पेशल काहीच नाही.
काय ते मसाला दूध कोणतं आहे म्हण्या?
बजरंग.
बजरंग बजरंग मसाला दूध प्यायला घेऊन जातोय आणि मग थेट
तुम्ही तोंडात शिवून
हे तुला आधी समजलं नाही का जाताना लावावं?
काय काय
मागाशी व्हिडिओ चालू केली असती बॅक साईडला, बरोबर व्हिडिओ आली असती सगळी.
ए हा रे, सॉरी सॉरी सॉरी, जाऊ दे,
अख्ख्या चालू ठेवला असता ना शेवटपर्यंत आपण अख्खा.
सॉरी
मग तुला काय लागलं असतं ते कट केला असतो तो.
सॉरी. आता ठीक आहे ना, आता परत परत टेक घ्यायचा.
फिरव गाडी चल.
शिवजन्मभूमीपासून परत रिटर्न दादाला लावायला आलो भेटायला जरा तुम्हाला. बाबू एवढाच
गाईचं डोके का खोके, हा एवढा चांगला व्हिडिओ आला असता.
एवढा चांगला व्हिडिओ वा, एवढं लावलं पुढं.
सॉरी सॉरी गाईज,
त्या बिचाऱ्याने दिलंय कोणी, त्यांनी चांगले, त्याने त्याचा फायदा केला नाही तो. हा?
म्हणे नको आवाज काढू. नारायणगाव बघ भाई.
दादा दा घे पिऊन ये वय. तू पिणार आहे?
नाटक ते म्हणून काय करतात ब्लॉगर आहे माहिती तुम्हाला.
रोहित कॉंग्रॅच्युलेशन्स, दुकान उघडा आहे.
कॉंग्रॅच्युलेशन कशाबद्दल? हे विषय.
मसाला दूध आणि क्रीम रोल ह्याच्यावर ब्लॉग एंड करूया. मनोज तू नाही घेतेस का रे? <laughs> मनोज why you angry? ठीक है मनोज, होता रहता है.